Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जिल्ह्यात वाळू माफिया प्रशासनाच्या नाकावर टिचून अवैध मार्गाने प्रचंड वाळू उपसा करतायत. आता त्यांच्यासोबत माती माफिया गोदावरी नदीकाठची सुपीक मातीसुद्धा लंपास करतायत. हे माफिया आता सक्रिय झाल्याने त्यांना कोण पाठीशी घालतंय, असा प्रश्न पर्यावरण प्रेमींमधून विचारला जातोय. नांदेड शहराची ओळख ही पवित्र गोदावरी नदीमुळे. गोदावरीच्या नाभिस्थळी वसलेल्या नांदेड शहरातून गोदावरी नदी वाहते. ती पुढे बंगालच्या उपसागरास मिळते. मात्र या नदीचं जिल्ह्यात वाळू माफिया आणि माती माफिया ओरबाडून काढतायत. वाळूचे ढिगारे एखाद्या पर्वतासारखे जागोजागी नदी परिसरात दिसत असताना त्या वाळूची जप्ती का होत नाही, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मागील काही वर्षापासून वाळू घाटाचे लिलाव झाले नसतानाही हजारो ब्रास वाळू यंत्राच्या साहाय्याने रात्रभर उपसले जाते. महसूलच्या कारवाया मी करतो मारल्यासारखे, तू कर रडण्यासारखे, या उक्तीप्रमाणे महसूल प्रशासनाच्या तुघलकी कारवायांचा वाळू माफियांना काहीच फरक पडत नाही. अनेक ठिकाणी तर वाळू वाहतूक करणारे वाहन सोडल्या जेत आणि वाळू तेवढी जप्त दाखवल्या जाते. नांदेड तालुक्यात आता येळी, मारतळा, सोमखेड तालुका लोहा, वासरी, वाजेगाव, पुणेगाव, नाळेश्वर, राहटी तालुका नांदेड आदी परिसरातून वाळू तथा मातीचं उत्खनन होत आहे. लोहा तालुक्यातील कोडगाव येथील नदी परिसरात भर दिवसा वाळू उपसा सुरू आहे. या वाळू माफियांना कोणाचीही भीती राहिली नाही असं दिसतंय. महसूल प्रशासन जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे. सरकारचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे, तर याकडे महसूल प्रशासन लक्ष देईल काय? महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, भीमराव हैबते, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.